नमस्कार. 15 ऑगस्टला मैदान होते चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये आता बघूया जे बैलगाडा क्षेत्रातले नवीन नवीन नियम कोणते लागू झालेत, मैदान कसं असेल नक्कीच बघूया. चला तर मग सुरुवात करूया. मैदान जे आहे ते ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि त्या मैदानाला पश्चिम महाराष्ट्र केसरी असा किताब देण्यात आलेला आहे. आणि नक्कीच मागच्या वर्षी जे मैदान भरलेलं त्या मैदानामध्ये 750 गाड्या आल्या होत्या. नक्कीच आता जास्तच येतील गाड्या, बघूया नक्कीच. आणि ह्या मैदानाला गेले 3 वर्ष झाले ती परंपरा आहे आणि आता हे यंदाचं चौथं वर्ष आहे. मैदानाचा फायनल जो आहे तो त्यांनी सांगितले संध्याकाळी 6 वाजेपर्यंत घेतला जाईल. मग गाड्या किती काय येणार नक्कीच बघूया. जर जास्त गाड्या आल्या तर मैदान 7 वाजता सकाळी चालू करणार आहे, 1000च्या आसपास गाड्या आल्या तर. तर बघूया, प्रथम बक्षीस आहे त्या मैदानात 1,10,000 रुपये, 2 नंबरचं बक्षीस आहे 75,000 रुपये, 3 नंबरचं बक्षीस आहे 50,000, 4 नंबरचं बक्षीस आहे 30,000, 5 नंबरचं बक्षीस आहे 20,000, 6 नंबरचं बक्षीस आहे 15,000, 7 नंबरचं बक्षीस आहे 12,000 आणि 8 नंबरचं बक्षीस जे आहे ते 11,000 आहे. आणि त्यामध्ये क्वार्टर फायनल तिथं होणार नाही. जी सेमी फायनलला 2 नंबरला गाडी उतरेल त्या गाडीला एक काहीतरी ट्रॉफी नाही तर काहीतरी भेटवस्तू किंवा जे काय असेल ते कमिटी देणार आहे. आणि जी ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे आणि कमसे कम 200 ते 300 गाड्या नोंद झालेल्या आहेत. नक्कीच लवकरात लवकर नोंद करा. पळण्यासाठी टोटल त्या फाटीवरती फाट्या किती आहेत? 12 फाट्या आहेत त्या टोटल. आणि त्या फाट्यामध्ये तुम्हाला माहिती आहे एक फाटी जी आहे ती कमसे कम 900 फुटेचा पल्ला आहे आणि 14 फूट रुंदी आणि पल्ला जो आहे तो 900 फुटाचा आहे. आणि त्या ठिकाणी बैल येणार म्हटल्यानंतर त्या बैलांना तिथं पाण्याची पिण्याची व्यवस्था केलेली आहे. नक्कीच चांगली व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, बघितलं तुम्ही. आणि खाली एकदम 12 गट सुटू शकतात, म्हणजे एवढं मोठं मैदान आहे त्या ठिकाणी, बघा तुम्ही नक्कीच. आणि मागच्या वेळेस आत्ता एक 10-15 दिवसापूर्वी चौधरवाडीत एक मैदान झालेलं आहे, एक माझ्या अंदाजानुसार. नक्कीच जे बॅरिकेड जे आहे त्या मैदानात 50% बॅरिकेड ठेवलेलं आहे आणि नक्कीच चांगलं नियोजन त्या मैदानात ठेवलेलं आहे नक्कीच. आणि तिथं डॉक्टरांची टीम मोठ्या संख्येनं असेल, कारण की सगळ्यांना माहीत आहे अपघात हे होत असतात, त्याच्यामुळे काळजी आपण स्वतःची स्वतः घेतली पाहिजे त्या मैदानात. निकाल रेषेवरती आता 2 कॅमेरे ठेवलेले आहेत बरं का, कारण की चळवळ करतायत खाली उभे राहणारे गाडा मालक, म्हणजे बैल जे सुट्टी मेकर असतात त्यांचा पाय पुढे असतो, बैलांचा पाय पुढे असतो, त्याच्यामुळे त्यांनी चांगली व्यवस्था केलेली आहे त्या मैदानात.
तिथं लाईव्ह लॉट कोणत्या चॅनेलवर काढले जातील किंवा लाईव्ह कोणत्या चॅनेलवर दिसलं जाईल? लाईव्ह जे आहे ते STC live या चॅनेलवरती तुम्हाला हे मैदान दिसलं जाईल. समालोचक तिथं आपले सगळ्यांचे लाडके सुनील मोरे आणि विकास सर हे असतील. सगळ्यांना माहीत आहे, ही दोन अनुभवी माणसं आहेत. आणि झेंडा पंच म्हणून आपले धनवडे बापू जे कोरेगावचे आहेत ते असणार आहे त्या मैदानामध्ये. आणि निकाल पंच कोण असतील? निकाल पंच अजून ठरवलेले नाहीत, ते ठरवल्यानंतरच ते सांगतील मैदानामध्येच गेल्यानंतर. आणि लॉट कधी काढले जातील? लॉट जे आहेत ते उद्या संध्याकाळी 8च्या पुढे काढले जातील, याची दक्षता घ्यावी बैलगाडा मालकांनी. आणि नक्कीच आणि तिथं अन्याय जो आहे ते कोणावरती होणार नाही त्यांनी सांगितलेलं आहे. आबा मदने आहे तिथे, नक्कीच लक्षात ठेवा. आणि टाइम लिमिट जे आहेत ते ठेवलेलं आहे. म्हणजेच काय, समजा गजर वाजला तर तुम्ही गाडी जर त्या टायमिंगमध्ये नाही आली तर तुम्ही मैदानाच्या ज्या फाटी येते त्याच्या मागून प्रेक्षकांच्या गाडी न्यायची आणि म्हणजे अडथळा जेणेकरून होणार नाही तिथं. आणि शेपूट जर चावला तर त्याच्यावर कारवाई तिथं तर होणारच आहे. आणि नक्कीच आणि त्याच्यावर बंदी सुद्धा घालणार आहेत आणि आबा मदने यांनी सांगितलेलं आहे. नक्की चांगला निर्णय आबा मदने यांचा, कारण की तुम्हाला माहितीच आहे, कारण आता नवीन नियम झाले आहेत बैलगाडा क्षेत्रात. बैलाचा निकाल जो आहे तो बैलाचा कोणता पण अवयव पुढे असू द्या त्याच्यावरती तो दिला जाणार आहे. नक्कीच हे नियम चांगले ठरवले आहेत बरं का. आणि हे मागचाच नियम आहे माझ्या माझ्या म्हणण्यानुसार. आणि डबल बैल जर पळवला तर त्वरित ॲक्शन घ्यायची. समजा एक नंबर, समजा 10 नंबर गटात बैल पळला आणि समजलं तुम्हाला 50व्या गटात, तरी तुम्ही ॲक्शन घेऊ शकता. चांगला नियम आहे ती. आणि हॉटेलवाल्यांची जर सुविधा तुम्ही म्हणलं तर त्यांनी सांगितले पश्चिमेच्या बाजूला काय असेल ते हॉटेलवाल्यांनी तिकडं पश्चिमेच्या बाजूला हॉटेल लावायची नाहीत, तिकडं मागं स्टेजच्या मागं काय असेल ते तिकडं बघायचं. ठीक आहे, चांगलं नियोजन आहे. आणि इंटरनेटची सेवा सुद्धा पुरवलेली आहे. नक्कीच आता बघा, ऑनलाईन नोंद करा नक्कीच. आता चालू आहे मैदान, लॉट लॉट तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत आहेत. आणि नक्कीच ओपनचं मैदान आहे म्हटल्यानंतर चांगल्या चांगल्या पायऱ्या आहेत या, असं माझं म्हणणं आहे. बघूया कोण काय करेल. मैदानाचं तुम्हाला रूपरेषा सांगितलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.